नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर दिवाळीची सुट्टी आहे आणि दिवाळीच्या सुट्टीसाठी गावी आलो आहे. तर आहे चार दिवसात परवा गावी आलो आहे. तर आता आलो आहे तर कामं सुरू झाली आहेत आपली रोजची, भात कापणी, नाचणी, सर्व कामं आपली. त्याच्यामुळे तर काही वेळ तर भेटत नाही. आणि आता अंगणं पण आज सकाळी केलेलं आहे. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे एक आता एक व्हिडिओ आपण गेल्या पावसाळ्यात झाडं लावली होती, ते बघूया आता काय काय कशी झाले. बघूया. आपलं आता गेलो होतो आपल्या खालच्या जुन्या घरामध्ये, तर असं चाललं आता आपल्या परती आपलं हे नवीन घर बांधलेलं आहे. तर मम्मीने खूप काय झाडं लावली होती. ह्याच्या ह्या मांडव आहे त्याच्यावरती पडवळीचं होतं. ही डेलियाची आहेत. हे गवार किती लागले, हे पूर्ण गवारचे आहेत. इकडच्या मागच्या साईडला च्या साईडला ही गुलाब आहेत, गुलाब आणि ही वांग्याची आहेत. वांगे तर काय नाही, एक वांगा दिसतंय तेवढं. अळूवडीचे आहेत. हे आपलं सकाळी चांगलं केलं होतं, सोप काढून झालाय, सुकल्यात. संध्याकाळी एक परत सोप काढून त्याच्यानंतर होऊन जाईल ते. ठीक आहे, सुंदर. ही गोंड्याची झाडं लावली होती, दसऱ्याला भरपूर गोंडे यायले होते, ते सगळे सुकलेत. सुकलेले गोंड्यांचा आता बी काढून ठेवायचं आहे, तेव्हा पुढच्या वर्षीला जे सुकलेले गोंडे काढून ठेवू आणि पुढच्या वर्षी परत पेरू. सगळे डबल डबल वाले आहेत. इकडे डेले लावले, तिकडे पण गोंडेच आहेत, इकडे पण गोंडे आहेत. इकडे एक सकाळी एक चिबूड आपल्याला भेटला, हा एक इथे आणि एक हा इथे टाकून ठेवलाय, हा एक आहे याच्या खाली.
ठीक आहे. आणि हे जास्वंदीची आहेत झाडं, जास्वंदी, तुळस, ही छोटी छोटी आहेत ती तिळांची. हे एक मोठं लिंबाचं झाड लावलं, पण नेमकं लिंबाचं आहे की संत्रीचं तेच समजत नाही. एवढं मोठं झालं तरी अजून काय त्याच्यावर लिंबू पण लागत नाहीत. खूप मोठं झालंय. ठीक आहे. हे ते अळूचे आहेत, अळूची झाडं झाले तिथे. इकडेच मागे ही हळद लावले मम्मीने, हळदीचे लावले इथे. हा इकडे हे चाफ्याचं लावलं होतं, ते पण मस्तपैकी मोठं झालंय. लालवाला चाफा आहे. हे आतमध्ये बघा इकडे, हे पूर्ण घट्ट झाले बाग. केळीचे लावलेत. हे दादाने एक कडुलिंबाचं दिलं होतं, मुंबईला होतं झाड, ते गावी आणले, ते पण झालंय मस्त. ते पण आता मोठं झालं की इकडे लावून टाकू. हे एक नारळाचं प- झालंय, हे नारळाला लागायला सुरुवात झाली. पहिलाच एक नारळ हा येते दिसतोय मोठा झालेला. पहिली तीन चार पोळी येतील, त्याच्यावरती नारळ नाही धरणार, त्याच्यानंतर मग सुरुवात होईल नारळ. हे पांढरं पांढरं टाकलंय ते खत टाकलंय, मीठ आहे. ते तीन चार चार लाईनीत आहे ते नारळ लावलेले. एक दोन तीन चार, तिथे एक नवीन लावलाय पाच, आणि हा एक सहा, सहा नारळ आहेत. आणि मध्ये मध्ये या पोपळीच्या झाडं पण लावले आहेत. पोपळीचे पण मस्त आलेत झाडं. इकडे ही दो तीन वर्ष झाली हो ह्या पोपळीच्या झाडांना, ही पण मस्त झालेत आता. हे पण मस्त आहे आता. तर अजून चार वर्षां बहुतेक लागतील सुद्धा. हे इथे एक भावाला लावलंय, बेलाचं झाड आहे. इथे एक बेलाचं आहे, हे इथे एक लिंबाचं आहे छोटं. आणि इकडे ही अननसाची आहेत. इकडे जास्वंदी आणि अशीच फुलझाडं वगैरे अशी लावून ठेवली आहेत.
कुठला? भेंडी गुलाब. भेंडी गुलाबाचं हे झाड आहे. याचं हे सकाळची फुलं असतात पूर्ण पांढरी असतात, पांढरी शुभ्र एकदम. आणि जशी जशी संध्याकाळ होते तसे या फुलांचा कलर गुलाबी कलरचा होतो. असं कोमेजतात तेव्हा पूर्ण कलर गुलाबी गुलाबी होतो. आणि हे एक हे पांढऱ्या भेंडीचं फुल आहे. ते सकाळी पूर्ण पांढरं असतं, जसे जशी संध्याकाळ व्हायला येते तेव्हा तो कलर चेंज होत त्याचा गुलाबी कलर होतो. आता पण हे दिसते दुपारी आता झाले तरी पण तो कलर हळूहळू गुलाबी गुलाबी कलर होत चाललाय. हे सा-, सकाळी एक पांढरा आणि संध्याकाळी गुलाबी असं दोन रंगात हा फुल बघायला भारी वाटतंय. भेंडीचं आहे. सकाळी या फुलांचा रंग पूर्ण पांढरा होता आणि आता पूर्ण हे गुलाबी गुलाबी झाले, पूर्ण गुलाबी. तर इकडे गोंड्याची भरपूर झाडं लावली आहेत, गोंडे आणि डेलिया. भारी वाटतं फुलल्यावरती. हे एक पेरूचं लावलंय. ह्या नवीन पोपळी आता भरल्यात, या वर्षीच लावल्यात नवीन. ते भारी आहे डबल. आपण एक डेलियाच आहे गुलाबी.
ना ना उमेद.
आम्ही ह बघितलं होते, ते दोन होते.
अरे धर बाळा, नारळ देऊ दे.
मी इथलं बाहेरनच बघितलं.
हा, हाय हाय.
हा एक आहे इथे, हा इथे एक आहे, हा इथे एक आहे. खालतून बघा तिकडून. तेवढंच.
युट्यूबला टाकू नको बाईला नारळ बिरळ. लोकांना नाचवायला ताप करते.
काय जागेवाल्याचा आहे तो.
जय.
आज अमावस्या आहे, तो अमावस्येचा नारळ देऊन झालेला आहे. आपल्या कोकणामध्ये दर अमावस्येला एक नारळ आपल्या राखणदारासाठी दिला जातो. त्याचा.